हे बघा, परफेक्ट अशी चिक्कीची आज आपण रेसिपी बघणार आहोत, अगदी कुरकुरीत आणि एकदम परफेक्ट अशी. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला तिळाची चिक्कीची रेसिपी दाखवणार आहे. ही मी तीळ घेतलेली आहे एक वाटी, ही गावरान तीळ घेतलेली आहे मी एक वाटी, आणि एक वाटी वाटीच मी हा किसलेला गूळ घेतलेला आहे. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. सर्वप्रथम मी तीळ व्यवस्थित भाजून घेत आहे. तीळ आपल्याला छान असा बारीक गॅसवर व्यवस्थित अशी थोडी खमंग अशी भाजून घ्यायची आहे लालसर. चार ते पाच मिनिटं लागतात ही तिळी भाजण्यासाठी. हे बघा, तिळी छान भाजून झालेली आहे आणि तिचा थोडासा कलर पण बदलतो आणि अशी फुगल्यासारखी दिसते, म्हणजे समजायचं की आपली तिळी भाजली गेलेली आहे आणि अशी उडायला पण लागते तीळ. आता मी गॅस बंद करते आणि आता हे काढून घेते. आपण पाक करून घेऊया. मी गॅसवर परत कढाई कढाई ठेवलेली आहे आणि हा गूळ आहे आपल्याला हा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे यामध्ये. आता जोपर्यंत आपला गूळ वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि पाक कसा करायचा मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी हे वि विरघळला का मग सांगते मी तुम्हाला की पाक झाला आपण कसं समजायचं, कसं ओळखायचं. हलवतच राहायचं आहे, नाही तर आपला जो गूळ असतो तो चिटकून जाऊ शकतो कढाईला, जळका वास सुटतो मग त्याला. त्याच्यामुळे असा मंद आचेवर हलवतच राहायचं आहे आपल्याला. छान गूळ आपला छान वितळून गेलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आणि यामध्ये आपल्याला एक चमचा पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित होऊ द्यायचा आहे पाक आपल्याला. तीन ते चार मिनटं झालेले आहे आपल्या पाकाला. आणि कसा चेक करायचा झाला आहे की नाही ते मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये. म्हणजे परफेक्ट पाक झाला की आपली चिक्की एकदम परफेक्ट बनते. हे बघा, आपल्या पाकाला पाच मिनटं झालेले आहे. आता मी हे बघा असं पाणी घेतलेलं आहे, या पाण्यात मी हा पाक टाकत आहे आणि मंद आचेवरच ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, आपली गोळी झालेली आहे पण अशी मऊच झालेली आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा पाक एक ते दोन मिनटं अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला कडक पाक पाहिजे. हे बघा, आपल्या गुळाला फेस यायला लागलेला आहे. एक ते दोन मिनटं झालेले आहे आपल्या पाकाला परत, म्हणजे सहा मिनटं झालेले आहे. आता मी परत चेक करत आहे. हे बघा, असं टाकून बघायचं आहे. अजून एक ते दोन मिनटं शिजू द्यायचं आहे आपल्याला पाक. होते पण अजून थोडा कडक पाहिजे आपल्याला, कडक गोळी व्हायला पाहिजे. मी बघते अजून शिजवते एक मिनटं. अजून एक मिनटं आपण शिजून घेतलेला आहे पाक. आता मी हे बघा टाकून दाखवते तुम्हाला. आता हे बघा बऱ्यापैकी गोळी होत आहे. बघा तुटत आहे आपला पाक बऱ्यापैकी. तर आपला पाक तयार झालेला आहे. असा कडकच आपल्याला आहे बघा, असा कडक झाला की म्हणजे चिक्की छान कडक येते. तर आपला पाक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि बुडबुडे पण एकदम व्यवस्थित आलेले आहे. तर काय मी गॅस बंद करते आणि ही जी प्रोसेस असते ही फास्ट करायची आपल्याला थोडीशी. आता मी सगळी तीळ टाकते आणि पटकन आपल्याला ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे, हलवून घ्यायचं आहे सगळं. आणि तुम्हाला ज्याच्यावर थापायची असेल त्याला आधीच तुम्ही तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा सगळं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मी पोळपाटावर थापत आहे. पोळपाटाला मी आधीच तूप लावून घेतलेलं होतं. हे सगळं पटकन करायचं आहे, कारण जर कडक झाली तर आपली वडी हे होऊन जाते, आपल्याला थापता येणार नाही. अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला हे असं याच्यावर पडू द्यायचं आहे. थोडं गार व्हायला लागलं की आपण पसरवणार आहोत असं. हे बघा एकदम चिटकत नाही काही नाही, एकदम व्यवस्थित पसरल्या जातं. आपण पोळपाट लाटण्यानेच करणार आहोत, फक्त मी हे थोडंसं प्रयत्न करते याच्याने करायचे. याला पण मी तूप लावून घेतलेलं आहे लाटण्याला. हे बघा अजिबात चिटकत नाही आहे. पाक परफेक्ट झाला की चिटकायचा काही विषयच नसतो. मस्त तुम्हाला ज्याप्रमाणे वाटेल त्याप्रमाणे जाड बारीक तुम्ही ठेवू शकता, पण बारीकच चिक्की छान लागते, त्यामुळे मी थोडीशी बारीकच करत आहे. बघा किती छान लाटल्या जात आहे. एक ते दीड इंचाची मी पट्टी बनवत आहे चिक्की. आणि गरम गरम असतानाच आपल्याला कापून घ्यायची आहे चिक्की. तुम्हाला लहान मोठी जशी कापायची तशी कापू शकता तुम्ही, कारण नंतर ती कडक झाल्यावर कापल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला गरम गरममध्येच कापून घ्यायची आहे. सगळी मी व्यवस्थित चिरून घेतलेली आहे वडी. आता ही आपल्याला अर्धा तास अशी कडक होईपर्यंत आपल्याला अशीच राहू द्यायची आहे. चिक्कीला अर्धा तास झालेला आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही किती इझिली निघते बघा. थंडी झाली ना की व्यवस्थित निघते बघा. हे बघा किती छान झालेली आहे कुरकुरीत एकदम. हे बघा एक इंचाची पट्टी घेतलेली आहे मी, बघू शकतात. अजून इकडची थोडीशी आहे ओली, थोडीफार, जास्त नाही. हे बघा किती इझिली निघते आहे. हे बघा आपली परफेक्ट अशी चिक्की तयार झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, हे बघा किती छान झालेली आहे एकदम. हे बघा परफेक्ट अशी तिळीची चिक्कीची रेसिपी आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो, बघू शकता किती छान झालेली आहे. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम सुटसुटीत रेसिपी दाखवलेली आहे मी ही. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.